सातारा येथील पोस्ट खात्यावरील गुंतवणूकदारांच्या खात्यातील रक्कम परस्पर लांबवल्याबद्दल खातेदारांनी आज सिटी postoffice येथे येऊन आपल्या तक्रारी मांडल्या. आज अखेर 8 ते 10 कोट रुपयांचा घपला झाला असल्याची तक्रार खातेदारांनी केली आहे. या संदर्भात खातेदारांनी आयुष्याची पुंजी पोस्ट खात्यात सुरक्षित असल्यामुळे ठेवली आहे, मात्र ही रक्कम परस्पर खात्यातून गायब झाल्यामुळे आता आमच्यावर आत्महत्या करण्याची वेळ आली असल्याचे सांगितले. आज शुक्रवारी 31 मे रोजी दुपारी 12 वाजता फसवणूक झालेले खातेदार पोस्ट ऑफिसमध्ये तक्रारी देण्यासाठी आले असता ते बोलत होते.
सदाशिव साळुंके, मुक्काम पोस्ट देगाव. मी माजी सैनिक आहे. आता सध्या मी शेती व्यवसाय करतो. माझ्या शेतीच्या उत्पन्नातून, माझ्या पेन्शनमधून मी थोडे थोडे पैसे जमा करून जे जमा करत होतो ते पैसे एजंट आणि पोस्टातले काही कर्मचाऱ्यांनी मिळून आमच्या बऱ्याच 70-80 लोकांचे पैसे एक दुसऱ्याच्या नावावर ट्रान्सफर केले, काय विड्रॉ केले. आणि त्याचप्रमाणे आम्ही आता विचारलं असता त्याने आम्हाला उत्तर देत नाहीत. आमचे पैसे कुठे ट्रान्सफर केले हे सुद्धा ते आम्हाला सांगत नाहीत. पूर्ण पैसे आमचे मिळावेत हीच आमची नम्रतेची विनंती आहे. आमच्या ह्यात आमची काही चूक नाही. हे सगळी हेराफेरी पोस्टमास्टर, पोस्टातली स्टाफ आणि एजंटवर यांचं कुठलंही नियंत्रण नाही. गावोगावी एजंट फिरतायत आणि लोकांचे पैसे उकळतायत. RDच्या अकाउंटचे पैसे एजंट उकळतायत पण इथं आणून भरत नाहीत. त्याच्यासाठी आम्ही काय करायचं? विचारलं असता म्हणतात कलेक्टरनं परवानगी दिली, ह्यानं परवानगी दिली, त्यानं परवानगी दिली. हे फक्त उडवाउडवीची उत्तरे आम्हाला मिळत आहेत. लाखो कोट्यावधी रुपयाचे एजंटकडून पैसे गोळा केले जातात लोकांचे, मग ते इथं जागेवर आणून भरले जात नाहीत. ह्याच्यावर नियंत्रण कुणाचं राहणार? फक्त इथं सांगितलं जातं आहे की ना खाऊंगा ना खाने दूंगा. इथं काय चाललं आहे केंद्राच्या योजनेत, ह्याचं उत्तर कोण विचारणार? ह्याचा प्रश्न आहे जनतेला. जनतेचा वाली कोण आहे इथं आज? ह्या सातारमध्ये कोण आहे का नाही? का हे फक्त मतदानासाठी फिरतात इथं आमच्याकडं की मतदान द्या, मतदान द्या, अमकं करा, तमकं करा. आज एवढा मोठा घोटाळा झाला, लोक रडतायत. आज कोणाची लग्न आहेत, कोणाच्या शेतीची कामं आहेत, मुलांच्या शाळेची कामं आहेत, सगळे पैसे अडकून पडले. आज आम्ही कोणाला विचारायचं?
दादा, किती कोटीचा घोटाळा आहे आणि
आता आमच्याकडे लिस्ट आहे त्या 3 कोटीचा घोटाळा इथं खडा खडा उभा निघालेला आहे, फक्त 30 लोकांचा.
आंदोलन काय करणार आहे का? आंदोलन काय करणार?
आंदोलन करून काय काय करणार तुम्ही? उडवडीची उत्तर देणार आम्हाला आंदोलन करणारला. आम्हाला यात फासला जीव द्यावा लागेल, कारण आम्ही आमचा प्रपंच चालवू शकत नाही. आमची शेवटची पुंजी आम्ही ह्या ठिकाणी आणून जमा केलेली आहे. ह्यासाठी आम्हाला स्वतःला आत्महत्या करावी लागेल.
तुमच्या आंदोलनाची पुढील दिशा काय असणार आणि भूमिका काय असेल?
जोपर्यंत ह्यांचा आम्हाला निर्णय मिळत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलनाची दिशा ठरवणार. ज्या दिवशी आम्हाला ह्यांचा निर्णय मिळेल त्या दिवशी मग आम्ही आंदोलनाची दिशा, पुढची दिशा ठरवू आम्ही.
Jagannath Shinde, ST retire. ST retire झाल्यानंतर मला 20 लाख रुपये मिळाले. मी 15 लाख रुपये सिनियर सिटीजनमध्ये गुंतवले आणि 4 लाख रुपये हे एक वर्षासाठी फिक्स डिपॉझिटमध्ये व्याजानं व्याज यावं म्हणून गुंतवले. तर माझे 19च्या 19 लाख रुपये उडाले. आता मला 1 रुपया महिन्याला व्याज मिळत नाही. माझा संसार चालत नाही.
मला जे व्याज मिळत होतं त्याच्यावर माझा संसार चालायचा. आता मला एकही रुपया मिळत नाही, तर मी संसार कसा चालवायचा हे या अधिकाऱ्याने सांगावं, एवढीच माझी नम्र विनंती. 1% व्याज वाढलं होतं. ते म्हणले 1% व्याज वाढवून घेण्यासाठी तुम्ही सह्या द्या म्हणून अशा खोट्या तिनं माझ्या फसवून इतरांच्या पण अशा सह्या घेतल्या की बाबा तुम्हाला व्याज वाढवून मिळते, तुम्ही सह्या द्या, असं करून तिनं सह्या घेतल्या आणि तिने पैसे तिच्या बहिणीच्या नावावर ट्रान्सफर केले, गांधारे म्हणून आहे ती.
म्हणजे ते एजंट का?
हा, एजंटनं तिच्या बहिणीच्या नावावर माझे स्वतःचे पैसे ट्रान्सफर केले.
19 लाख रुपये.
19 लाख रुपये.
तुमचं नाव काय म्हटलं?
विष्णुपंत जगन्नाथ शिंदे.
शिंदे.
हो.
राजेंद्र जाधव. मी MI scheme खाली 9 लाख रुपये गुंतवले होते आणि माझ्या मुलाच्या नावावर 9 लाख रुपये गुंतवले होते. मुलाला शिक्षणासाठी बाहेर जायचं म्हणून दर 3 महिन्याला व्याज येत असं त्यांना मला त्या कल्याणीनं सांगितलं. त्यामुळं आम्ही ते पैसे ते गुंतवले. गुंतवल्यानंतर मला ही बातमी साधारणतः 20 तारखेला कळाली. मी इथं आलो. आल्यानंतर पोस्टात चौकशी केली, तर चौकशी केल्यानंतर त्यांना मला व्हाउचर दाखवले, तर ती सगळी फेक व्हाउचर होती. म्हणजे डुप्लिकेट सह्या आमच्या मुलाच्याही केल्या होत्या, माझ्याही केल्या होत्या आणि परस्पर रक्कम 4.5 लाख, 4 लाख अशी विड्रॉल करून कॅश काढून घेतली कल्याणीनं आणि कल्याणीच्या नावचे ते व्हाउचर्स होते. काही व्हाउचर ट्रान्सफर केलेले होते. तर मी त्या पोस्टात एकच प्रश्न विचारला की बाबा तुम्ही 20,000 रुपये असं कोणाला देत नाही, मग हे लाखो रुपये 4 लाख 5 लाख विड्रॉलवर दिलेच कसे? म्हणजे सह्या सगळ्या बोगस, डुप्लिकेट, काही सही कुठेही सही जुळत नाही आहे. आणि हा माझाच नाही, इतकी माणसं आता आम्ही 70 माणसं टोटल आहे, त्यातली आता 50 माणसं आम्ही एकत्र जमलो होतो. काय काय माणसांच्या डोळ्यातनं पाणी येतं आहे, मुलांची लग्न आहेत, आत्ता हा सीझन आहे लग्नाचा, कोणी मुलाच्या लग्नासाठी गेलं तर हे सगळे पैसे इथल्या पोस्टातल्या कर्मचाऱ्यांना लांबवलेले आहेत. आणि मी तिला फोन केला एकदा, कल्याणीला मी फोन केला तर तिनं रेकॉर्ड कॉल माझ्याकडे तो आहे, तिनं सरळ सरळ नावं सांगितली की इथला सिनियर पोस्ट मास्टर जो आहे सोनवले, तो त्यात मास्टर माइंड आहे या सगळा ह्याचा. त्याच्यानंतर स्वामी आहे, त्याच्यानंतर पाटील आहे आणि हे क्षीरसागर. हा स्वामी जो कोण होता तर स्वामीच्या पिशीतनं हे सगळे भ्रष्टाचार झालेला आहे. तो दररोज 5,000ची लाच घेत होता तिच्याकडून. हे सगळं रेकॉर्ड आहे तिचं आमच्याकडं. मग मला सांगा, पोस्टात विश्वास आमचा, म्हणजे पोस्ट म्हणजे सर्वसामान्यांचं बँक, आणि ह्या बँकेत जर एवढा मोठा घोटाळा होत असेल तर माणसांना जाणार कुठं, करणार काय? आज परिस्थिती इतकी वाईट झालेली आहे. काय अपंग आहेत, जे जे मिस्टर एक्सपायर झालेले आहेत, त्यांना गुंतवणूक केलेली आहे, मुलांसाठी गुंतवणूक केलेली आहे, त्यांच्या खात्यात एकही रुपया नाही आहे. फक्त 2,000 आणि 3,000 रुपये फक्त ठेवलेले आहेत. लाखो रुपये परस्पर भ्रष्टाचार केल्याने एका बायला हे करोड रुपये देतात कसं पोस्ट? म्हणजे ठीक आहे ना, एखादा व्यवहार आम्ही समजू शकतो की बा आजारी आहे म्हणून तिनं 2 लाख रुपये नेले, 3 लाख रुपये नेले, पण एक लेडीज करोड रुपये नेती कशी कॅशनं आणि हे देतात कसे? म्हणजे सगळ्यात जास्त चूक ह्या पोस्टातील कर्मचाऱ्यांची आहे. तर ह्यांच्यावर अशी झडप बसली पाहिजे की परत कुणाची अशी ताकद झाली नाही पाहिजे असली फ्रॉड करायची. ह्यांना पिढ्या त्यांच्या काही यांच्यावर ॲक्शन घ्या आणि यांना अद्दल घडवा, नाही तर हे सर्वसामान्य कुटुंब अक्षरशः मरतील. हे कुटुंब आमच्यावर खरोखर आत्मदहन करण्याची वेळ आलेली आहे, कारण का सगळे पैसे संपलेले आहेत आमच्याकडचे. तर माझी एवढीच विनंती आहे की ह्याच्यात लक्ष घाला. आम्ही 3 महिने झाले येतोय, काहीही आम्हाला ठोस पावलं मिळत नाहीत. या बघू करू अशीच उत्तरं मिळत आहेत. अजूनपर्यंत त्यांना कोणालाही क्लेम दिलेला नाही, काही नाही, बघू करू असंच होतंय. तर ह्याच्यात लक्ष मीडियानं घालावं. मीडिया हा आपल्या देशाचं हे करतो, तर मीडियाला माझं एक विनंती आहे की तुम्ही हे प्रकरण लवकरात लवकर उचलून ह्याच्यात लक्ष घालून वरिष्ठांना बी लक्ष घालावं. फायनान्स मिनिस्टरची ही पोस्ट आहे, तर माझी एक विनंती आहे की सगळ्यांना न्याय मिळावा, एवढीच विनंती माझी.
किती खातेदारांची फसवणूक झाली हो?
तिथं 70 खातेदारांची फसवणूक झालेली आहे. आता आम्ही इथं जवळजवळ 30 जण आहेत, तर 30 जणांचा 3 कोटी रुपये आकडा गेलेला आहे. अजून बरेचसे खातेदार आम्ही ग्रुप तयार केलेला आहे फसवणूक झालेल्यांचा. तर माझ्या माहितीप्रमाणे 8 ते 10 कोटचा टोटल आकडा आहे आणि RDवाले तर वेगळेच आहेत. हे 8 कोटी रुपये परस्पर बँक पोस्टातनं 4 लाख, 5 लाख, 7 लाख एवढ्या मोठ्या प्रमाणावर रकमा विड्रॉल करून घेतलेल्या आहेत आणि विड्रॉल करून रकमा कॅश काढून घेतलेल्या आहेत. आणि RDचं तर वेगळंच आहेत, RD तर भरलेलेच नाहीत त्यांना, म्हणजे ते नुसतीच डुप्लिकेट पुस्तकं दिलेली आहेत, मॅनेज केलेली पुस्तकं आहेत, सगळं फेक केलेलं आहे इथं सगळं. इथं आल्यानंतर आमचं सगळं लक्षात आलं की सर्व फेक आहे म्हणून.
आता तुम्ही याबद्दल वरिष्ठांशी बोला, त्यांचं काय मत पडतं?
वरिष्ठांशी आम्ही बोललो, वरिष्ठ म्हणले आमचा तपास चालू आहे, तुम्ही गडबड करू नका, सगळं होईल, क्लेम पाठवतोय आम्ही, आमच्याकडं कर्मचारी कमी आहेत, आम्हाला काय तुम्हाला सगळंच आम्हाला तेवढंच काम आहे का, आम्ही करतोय तुमच्यासाठी. म्हणजे ह्याही गोष्टी त्यांच्याकडून आम्हाला प्रत्यक्ष ऐकायला मिळत आहेत. मग एवढा जर घोटाळा पोस्टात होतोय तर कर्मचारी वाढवा ना तुम्ही, हे असले घोटाळे फार कर्मचारी ठेवलेत कशाला?
आमदार आहे. मी इथे जे काही पोस्टामध्ये येते ते माझ्या वडिलांच्या पैशांचं अफरातफर झालेली आहे, त्यासाठी मी येत आहे. गेले जवळजवळ आम्ही 2 महिने झालं, 2 महिन्यापासून आम्ही पोस्टाच्या, कलेक्टर ऑफिसच्या आणि पोलीस SP सरांच्या ऑफिसला पण आम्ही 2 वेळा जाऊन आलेलो आहे. आचल मॅडमना भेटलेलो आहे आम्ही. त्याच्यानंतर आम्ही एक निवेदन पण दिलेलं आहे, समीर सरांना दिलेलं होतं. त्याच्यानंतर आम्ही कलेक्टर सरांना पण भेटून आलो, त्यांना पण सांगितलं आहे की फ्रॉड कशा प्रकारचा झालेला आहे. इथे झालेला जो फ्रॉड आहे तो कॅश विड्रॉल आहे, अकाउंटला ट्रान्सफर्स आहेत किंवा कॅश ज्या ज्या लोकांनी भरायला दिलेली आहे ती भरलेली नाही आहे किंवा एखाद्याच्या अकाउंटवरून दुसऱ्याच्या अकाउंटला ट्रान्सफर या प्रकारचा खाते. काही वेळा तर एक फ्रॉड तर मी असा बघितला आहे फाईल बनताना की त्याच्याकडून कॅशमध्ये प्रत्येक महिन्याला घेतले गेलेलं आहे आणि त्याला पासबुकसुद्धा दिलेलं आहे. ते पासबुक जे दिलेलं आहे ते नंबरचं अकाउंटच postofficeमध्ये नाही आहे. अशा प्रकारचे पण फ्रॉड झालेले आहेत. बऱ्याच लोकांना तिने पुस्तकं मांडून दिले पेनाने स्वतःने हाताने लिहिलेत, म्हणजे कॅश तुमच्याकडून कलेक्ट केलेत आणि ते कॅश कलेक्ट करून प्रत्येक महिन्याच्या महिन्याला त्याच्या एंट्र्या करून त्याची टोटल मारून सह्या मारून तीसुद्धा पुस्तकं लोकांना दिलेली आहे. अशा प्रकारचा पण फ्रॉड झालेला आहे. आम्ही आता जवळजवळ 2 महिने झालं याच्याबद्दल आम्ही फाईल बनवले, स्टेटमेंट घेणं हे चालू आहे त्यांचं. ते आम्हाला प्रत्येक वेळी आल्यानंतर आम्हाला प्रत्येक वेळी उत्तर देतात, नाही असं नाही आहे. आम्हाला सांगतात ते की ही प्रोसेस चालू आहे, हे चालू आहे, ते चालू आहे. पण विषय कसा आहे माहिती आहे की हे कधीपर्यंत चालणार? त्याला कुठेतरी एक टाईम लिमिट असायला हवं आहे ना. बरं ठीक आहे, जे काही चाललं आहे ते सगळं वर्बली चाललं आहे, रायटिंगमध्ये आम्हाला काहीच मिळालेलं नाही. तर आम्ही त्यांना वारंवार काय बोललो की तुम्ही फाईल बनवली किंवा क्लेमसाठी पुढे प्रोसेसला पाठवलं तर त्या संदर्भात आम्हाला तुम्ही रायटिंगमध्ये काहीतरी द्या. म्हणजे क्लेम ठीक आहे, चला मान्य करते की सगळं आहे, हायर ऑथॉरिटीज आहेत किंवा वरपर्यंत तो विषय जाणार आहे, त्यामुळे थोडासा वेळ लागू शकतो, ते मान्य करते. पण आमचं म्हणणं काय आहे की तुम्ही आमच्या फाईल बनवताय ना, किमान आमची फाईल बनवली आहे किंवा आमचं काही तुम्ही घेतलेलं आहे त्यासाठीचं तुम्ही एक आम्हाला ॲक्नॉलेजमेंट कॉपी द्या. यासाठी पण आम्ही यांच्या फेऱ्या मारतोय. आता आम्हाला सांगितलं गेलेलं आहे की सोमवारी आम्ही तुम्हाला फाईल बनवले त्याची एक पोस्ट देतो म्हणून. मग बघूयात आता काय होतं ते मंडेला परत कळेल.
ही फसवणूक केव्हापासून चालू आहे आणि आता पण चालू आहे का?
ही फसवणूक आता फसवणूक मला एक्झॅक्ट माहीत नाही आहे कधीपासून चालू आहे, पण माझ्या वडिलांची जी फसवणूक झाली आहे ती नोव्हेंबर 2023ला झालेली आहे. म्हणजे नोव्हेंबर 2023मध्ये त्यांच्या अकाउंटमधून दुसऱ्या अकाउंटला पैसे ट्रान्सफर झालेले आहेत आणि त्यांनी स्टेटमेंट काढले त्या दिवशी फाईल बनवताना, पण आम्हाला कुठल्याही प्रकारचं स्टेटमेंट दिलेलं नाही आहे. कारण त्यांचं म्हणणं असं आलं की आता आमच्या फाईल्स बनत आहेत त्यामुळे हे डॉक्युमेंट आम्ही तुमच्याशी शेअर करू शकत नाही आहे.